Baramati Sharayu मोटर्समध्ये पोलिसांचं सर्च ऑपरेशन झालंय. श्रीनिवास पवार यांच्या शरयू मोटर्समध्ये पोलिसांनी सर्च ऑपरेशन केलेलं आहे. Sharayu Motors कंपनीचे मालक श्रीनिवास पवार आहेत आणि श्रीनिवास पवार हे Yugendra Pawar यांचे वडील आहेत. Yugendra Pawar Baramati मधले उमेदवार आहेत. तक्रारीनंतर तपास केला, मात्र या ठिकाणी काहीही आढळून आलं नाही. प्रांताधिकारी वैभव नावडकर यांनी ही माहिती दिली आहे.
ज्या आपल्याकडे तक्रारी ज्या इलेक्शनच्या दरम्यान येतात त्यामध्ये आपण हे इलेक्शनच्या दरम्यान जर कुठले काही अशी तक्रार असेल तर त्या ठिकाणी आपण आपली फ्लाइंग स्क्वॉड टीम जी आहे ती पाठवून तपासणी करतो. ती तपासणी आपली झालेली आहे. नाही, तसं एफ एस टी टीमने तपासलेलं आहे, तसं काही त्यात दिसलं नाही.
आणि या संदर्भात बोलण्यासाठी स्वतः Yugendra Pawar आपल्या बरोबर आहेत. युगेंद्रजी, Baramati मध्ये शरयू मोटर्समध्ये पोलिसांनी सर्च ऑपरेशन केल्याची माहिती मिळतेय. अर्थात तिथे काहीही आढळलेलं नाहीये, मात्र असं अचानक सर्च ऑपरेशन काय नेमकी या सर्च ऑपरेशनची काय माहिती आहे?
नाही, आम्हाला पण काहीच माहिती नाही. काल रात्री साधारण दहा साडे दहा वाजता एक पोलीस स्क्वॉड तिथं आलेला आमच्या शोरूमला. तो आमचा छोटा व्यवसाय आहे आणि ह्याच्या आधी कधीच असं झालं नव्हतं. आम्ही सगळे कायदा पाळणारी लोक आहोत आणि आता ते काल तिथं आले, त्याच्यामुळं आम्ही त्यांना सहकार्य कालही करत होतो, आजही आम्ही करतोय. नक्की का, कुणामुळं, कशामुळं हे अजून आम्हाला त्यांनी सांगितलं नाही.
हं. युगेंद्रजी, तक्रार केली होती आणि या तक्रारीचा तपास तिथे करण्यासाठी ते पोहोचले होते, मात्र तुम्हाला काय वाटतंय, कोणाची तक्रार असावी?
नाही, काहीच माहिती नाही. आम्ही विचारलं त्यांना पण ते आम्हाला काही सांगत नाही.
बरं, तुम्हाला काय वाटतंय, तुमच्या मनामध्ये काही संशय?
नाही, आता शेवटी योगायोग म्हणा काही म्हणा, आज कुठलाही आपल्याकडं काही माहिती नसताना बोलणं योग्य नाहीये. ते प्रांतांना विचारायला पाहिजे तुम्ही.
ठीक, निश्चित या संदर्भात आम्ही जरूर चौकशी करू. धन्यवाद आपण बोललात. Yugendra Pawar आपल्या बरोबर होते, Baramati मधले उमेदवार आहेत. अत्यंत हाय व्होल्टेज अशी ही निवडणूक या ठिकाणची होतीये. स्वतः उपमुख्यमंत्री अजित पवार या निवडणुकीमध्ये आहेत आणि Baramati मध्ये शरयू मोटर्समध्ये पोलिसांनी सर्च ऑपरेशन केले. कोणाच्या तक्रारीवरून केलेलं आहे हे मात्र प्रांताधिकाऱ्यांनी सांगितलेले नाहीये. मात्र प्रांताधिकारी वैभव नावडकर यांनी माहिती दिली आहे. तक्रारीनंतर तपास केला, मात्र त्या ठिकाणी काहीही आढळून आलेलं नाहीये.
Zee चोवीस तास.